माणुसकी हरवली, पण संवेदनशील गावकऱ्यांनी वानराला दिलं जीवदान. प्रशासन झोपलं, पण माणुसकी जागी होती, अशीच भावना कुटवाड, तालुका शिरोळ येथील ग्रामस्थांनी दाखवून दिली. एका जखमी वानराच्या मदतीसाठी प्रशासन जबाबदारी नाकारत असताना गावातील संवेदनशील कार्यकर्त्यांनी त्याला जीवदान दिलं. विजेचा जोरदार धक्का बसल्याने एक वानर विद्युत खांबावरून खाली कोसळलं. निसर्गाच्या या निर्दय खेळातून सावरण्याआधीच भटक्या कुत्र्यांनी त्याच्यावर हल्ला केला. गावातील धर्मवीर संभाजी महाराज ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी त्वरित धाव घेत कुत्र्यांना हुसकावून लावलं आणि रक्तबंबाळ झालेल्या त्या निरागस प्राण्याला आपल्या कुशीत घेतलं. कुटवाड तालमीत उपचार केले जात आहेत. धर्मवीर संभाजी महाराज ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी प्राथमिक उपचार करत पुढील मदतीसाठी हसूर येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता त्यांनी हे आमची जबाबदारी नाही, वन विभागाकडे जा असं उत्तर देत हात झटकले. वन विभागालाही विनंती केली असता त्यांनी जबाबदारी ढकलल्याचं काम केलं. त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी गाई म्हशींसाठी वापरली जाणारी औषधे आणि स्वतःच्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी स्वतःच वानरावर उपचार सुरू केले. त्या जखमी प्राण्याला जीवदान दिलं. या संपूर्ण घटनेनं प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. एकीकडं गावकऱ्यांनी माणुसकीचं दर्शन घडवलं, तर दुसरीकडं सरकारी अधिकाऱ्यांनी जबाबदारी झटकण्याचं काम केलं. जर प्रशासनाने वेळीच लक्ष दिलं असतं तर त्या बिचाऱ्या वानराला त्वरित योग्य उपचार मिळाले असते, असा संताप ग्रामस्थ व्यक्त करतात. माणुसकीचा विजय, प्रशासनाचा पराभव. जखमी वानरास मदत करत गावकऱ्यांनी माणुसकीचं उदाहरण घडवलं, मात्र सरकारी व्यवस्थेच्या असंवेदनशीलतेमुळे संतापाची लाट उसळली. भविष्यात अशी उदासीनता टाळावी आणि जखमी प्राण्यांसाठी तातडीने मदत उपलब्ध व्हावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. या घटनेनं प्रशासनाचे बटबटीत अपयश समोर आलं असलं तरी कुटवाडच्या माणुसकीच्या विजयानं समाजाला उमेद दिली आहे.